एक हजार नाही आमच्याकडे, एक हजार नाही आमच्याकडे, एक हात धरले की आमची काढून दोन्ही हाताने मारायचं, एका मारायचं.
ती मंदिर जे आहे ना,
बाबा एक हजार मारतो. मारतानाच बटर मारतात, लागतच नाही.
ह्या जागी
ज्यावेळेला हत्यार वर उचलून खाली शरीरावर
हे मंदिरावर बांधलं.
गिलास दोन गिलास मग गिलास धुवून पाणी बाहेर
म्हणजे
कोणती ट्रॅव्हल्स तुमची? ट्रॅव्हल्स कोणती तुमची?
हे अक्कोळ गाव आहे इथं, बाळूमामांचं जन्मस्थान, हे त्यांचं राहतं घर आहे या ठिकाणी. आम्ही वरून इथं आलेलो आहोत दर्शनासाठी.
अहो, ती रडल्याशिवाय उठवत नाही बाळाला. बसा आता. ते बाळ रडल्याशिवाय उठवत
नंतर लग्न झाल्यानंतर तिकडे हे झालेलं आहे पूर्ण. ही लहानपणी इथं गेलेलं आहे त्यांचं. त्यावेळेस
जन्म झाला पुरीला झोपिलं का तिथं?
बाळूमामांचं येणार.
घर खाली असणार आले आता, रस्ता भरल्यामुळे घर भरलं गेले. आमच्या वाड्यात बाहेरच्या वाट्यावर उघड्या मारमार बसायची कारण बाहेरल्या वाट्यावर.
हा, बाहेरल्या वाटेवर. आता बाहेर खाली गेले.
नंतर रोडच्या खाली गेला वाटा.
गोठले गोठले.
ती जुना वाडा होता ते.
पहिलं आम्हाला वाट्यावर बसायला येत नव्हतं.
उड्या मारून बसावं लागायचं.
पण उचला उचला बसवायचे वाट्यावर.
आता ती भरणी करून करून ती खाली झालं ती
खाली खाली गेलं.
भरून भरून.
मला कसं चिखल व्हायचा पावसाळ्यात ग्रामपंचायत काय भरणी काढायची, काय ते भरती करायची.
हे आमचं काय नाही इथं.
हा.
ग्रामपंचायतची काय नाही सेवा. तुम्ही काय भक्त लोक.
74 वर्ष, 74 वर्ष.
33, 133 वर्ष, 33 34 वर्ष हा.
काय ते?
1892.
1974 वर्ष जगले मामा.
74 वर्ष जगले, पण आज पतवरचा कालावधी.
आम्ही घेतलेलं 50 वर्ष झाले घेऊन.
सगळ्या मिळून कालावधी बघा 1892 पासून.
अरवावे.
आरवावे, आरबावे, माया आरबावे.
माया बाळू माया पार बाळू. असं आहे ते मंच न्हावी तात्या बित्या वेळी कोण नव्हतं.
फक्त आपला चंद्रशेठ होता.
चंदूशेठ.
फक्त.
मालिका रंगवायसाठी तिने केल्या.
ते केले पुढचं.
तुम्ही.